घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ दोन अवजड वाहनं उलटल्यानं घोडबंदर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. या वाहतूक कोंडीमुळे काही वाहनचालक विरुद्ध दिशेनं वाहन चालवत आल्यानं आणखीन कोंडीत भर पडते. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा तसंच विरुद्ध दिशेनं वाहतूक करू नये असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं रसायनांनी भरलेली पोती घेऊन कंटेनर वाहतूक करत होता. या वाहनामध्ये तब्बल 35 टन वजनाची पोती होती. पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास कंटेनर पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ आला असता वाहन चालकाचं नियंत्रण सुटून कंटेनर उलटला. त्यानंतर आणखीन एक अवजड वाहन तिथेच उलटले. त्याचा परिणाम वाहतुकीवर झाला. अपघातग्रस्त वाहनामध्ये मोठ्या प्रमाणावर साहित्य असल्यानं सकाळी 10 नंतरही येथील अपघातग्रस्त वाहनं रस्त्यावरून बाजूला करणं शक्य झालं नाही. या मार्गावर वाहतूक कोंडी झाल्यानं काही वाहनचालकांनी विरुद्ध मार्गानं वाहतूक करण्यास सुरुवात केली. त्यामुळे दोन्ही मार्गावर कोंडी झाली. वाहनचालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा, विरुद्ध दिशेनं वाहतूक करू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.